स्वारगेट बसस्टँडवर तरुणीसोबत काय घडलं? पीडित तरुणी पहाटेच्या वेळी स्वारगेट बसस्टँडवर आली होती. पीडित तरुणी पुण्याहून फलटणला जात होती. ती बुधवारी पहाटे स्वारगेट बसस्थानकावर थांबली होती आणि पुढे काय घडलं ते सविस्तर पाहूयाच. पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ती थांबली होती तेव्हा एका अनोळखी व्यक्तीने तिची बस दुसऱ्या ठिकाणी थांबल्याचं सांगितलं, पण तरुणीने त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. त्यावर तरुणीच्या एकटेपणाचा फायदा घेत तिला विश्वासात घेतले. त्यानंतर तो तिला जवळच उभ्या असलेल्या एका शिवशाही बसच्या दिशेने घेऊन गेला. बसमध्ये अंधार असल्याने सुरुवातीला तरुणी आत गेली नाही. मात्र प्रवासी झोपले असल्याने दिवे बंद असल्याचं आरोपीनं तिला सांगितलं. हवं तर टॉर्च लावून बघ असंही आरोपीनं सांगितलं. यानंतर तरुणी आत शिरली. यानंतर लागलीच आरोपी बसमध्ये शिरला आणि बस आतून बंद केली. शिवशाही बसमध्येच त्याने तिच्यावर पाशवी बलात्कार केला व तेथून पळ काढला. या घटनेमुळे तरुणी हादरली होती. ती तिथून फलटणच्या बसमध्ये बसली. ही बस स्वारगेटहून निघालीही होती. दरम्यानच्या काळात तरुणीने आपल्या मित्राला फोनवरून ही घटना सांगितली. त्यानंतर मित्राने तिला तत्काळ पोलिसांकडे जाण्याचा सल्ला दिला. त्यानंतर तरुणीने स्वारगेट पोलीस ठाणे गाठून आपबीती कथन केली. पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपीविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करत घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला. दत्तात्रय रामदास गाडे असं आरोपीचं नाव आहे. त्याच्यावर शिक्रापूर व शिरूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद आहे. सध्या तो फरार आहे. त्याच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांचं पथक त्याच्या मागावर निघालं आहे. त्याला लवकरच अटक करण्याचा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. स्वारगेट बस स्थानक शहरातील एक सुरक्षित बस स्थानक समजले जाते. तिथे चोवीस तास प्रवाशांची वर्दळ सु सुरू असते. त्यानंतरही तिथे ही घटना घडल्यामुळे महिला सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.